पासून आणि अर्थातच सिद्धूपासून, की एकतर या फोटो मागची स्टोरी थोडक्यात ऐकायला आवडेल. आणि मला असं वाटतं की को ऍक्टर तर असतातच, पण कधी कधी असं होतच ना की सेटवरती एखादी व्यक्ती आपला मित्रही बनते का किंवा मैत्री घट्ट होते. तर या फोटोमध्ये जी मैत्री दिसते, जे इक्वेशन तुम्हा दोघांमध्ये दिसतंय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे झी स्टुडिओज मराठी सिनेमाला खूप छान पद्धतीने प्रेझेंट करत असतं. माझ्या आयुष्यात काय, प्रवीणच्या आयुष्यात काय खूप महत्त्वाचं स्थान आहे झी स्टुडिओचं आणि या मंचावरही त्यांनी आमच्यावर वेगळा फोको टाकलाय, त्याबद्दल झी स्टुडिओचे आभार.
मी सिद्धार्थासोबत आधी काम केलं होतं सिनेमामध्ये. या सिनेमात काम करत असताना तू आल्यापासूनची एनर्जी, पण याच्यामध्ये त्यांची वेगळीच एनर्जी आहे, शांत आहे.
अच्छा.
आणि त्याच्यात पण तो जरा त्याच्या त्याच्या याच्यातच असायचा. एक सीन होता त्याच्यानंतरचा घडणारा, त्याच्यामुळे तो शांत होता. त्याच्यात आमचे ओंकार सर त्यांनी एक त्यांना वाक्य दिलेलं होतं, ते सतत ते आम्हाला दिसायचं, सिद्धार्थ जरा काय हो, ते मारुती जरा आगाऊ वाटतोय का, असं काहीतरी होतं. इथे ते एका याच्यातून बाहेरून प्रवास करून येतात, रात्रभर जागलेले असतात आणि अभ्यास करायचा असतं. मग मी बाजूला आहे ना, तर ए तू प्रवीण, तू साहेब, नाव पण तिथं माझं प्रवीणच आहे, तर ते मला त्यांना सपोर्ट करायचा असतो, तू बघ बरं का, मी तुझ्या बाजूला आहे. हा इतकी दंगा, म्हणजे बाहेर सिद्धार्थ हा इतका दंगा करणार आहे, पण मारुती हा इतका म्हणजे त्या परिवाराविषयी आणि त्या कामगार त्या मित्रांविषयी इतका जिव्हाळ्याचा असतो की ते ते नातं असायचं की नाही गड्या, मारुती काय काय झालं, मारुती का नाही आला आज, काय नाही तो तिकडे थांबला असेल, येत असेल. हे खूप झालेलं आहे ह्या फोटोच्या वेळेस.
वा वा वा.
ती मागची स्टोरी त्याची होती.
वा. पण सिद्धू जसं आता म्हणाले ते की एरवी तर तू एनर्जेटिक असतोस, पण इथे तू थकून दमून त्यांच्या खांद्यावरती डोकं ठेवून आहेस, ती एनर्जी कन्झर्व करून पोर्ट्रे करणं किती कठीण होतं?
नाही, खूप कठीण होतं. आणि तुषार सरांनी मला म्हटलं की ते लोणावळ्यापर्यंत आले होते, मला खूप बरं वाटलं की ते लोणावळ्याच्या घाटामध्ये सगळं ट्रॅफिक होऊन परत मागे नाही गेले, कारण त्यांनी माझ्या आयुष्यात एक सुसाट करणारी गाडी आणली, ज्या गाडीचं नाव आता थांबायचं नाही. Thank you sir, तुम्ही माझ्या आयुष्यात सिनेमा आणला. कारण खूप नशीबवान नट असतात ज्यांच्या आयुष्यात त्यांच्या त्यांच्या आवडत्या सिनेमांपैकी काही सिनेमे येत असतात, काही ते स्वतः असतात. हा सिनेमा माझ्यापर्यंत आलाय. ह्या फोटोबद्दल म्हणाल तर हा मारुतीचे कॅरेक्टर शिवराज वायचळनी माझ्यासाठी दिलंय. मी ह्या मंचावर किंवा सेटवर किंवा सेटच्या बाहेरही मला जितका वेळ त्या मारुतीत राहता येत असेल तितका वेळ राहण्याचा प्रयत्न करायचो. ज्यात किरण खोजे, प्रवीण डाळिंबकर, आमचा पंकज पंचारिया, भरत सर हे मला ठेवायचे त्या कॅरेक्टरमध्ये.
वा.
कधी कधी मी शांत बसायचो, त्या वर्गात मी शांत बसायचो. तर मला एक वेगळं प्रेशर होतं ॲज अ ॲक्टर की कोणीतरी जबाबदारीने एक व्यक्तिरेखा आपल्याला दिली आहे, ती कुठेतरी वेगळी नको जायला. आणि नट म्हणून जेवढं मला त्यात सांभाळता आलंय, म्हणजे हे पण त्याच आहे की माळी सर शिकवत असतात आणि तो त्याचं जे काय आहे, त्याचं जे लाईफस्टाईल आहे त्या मारुतीचं, त्यात त्याला तो थकवा ठेवायचा होता. तर लाईटिंग होते तरी मी थांबलोय, बाकीच्या सीनवर तरी थांबलोय. तर हा फोटो तो आहे जिथे मी शांतपणे पडून होतो, जोपर्यंत सगळं चालू होतं. तर एक नटासाठी ही पण गोष्ट म्हणजे काही न करण्यापेक्षा काही करण्यापेक्षा काही न केलं किती इफेक्टिव्ह असतं, तर ते ह्या फोटोमध्ये दिसेल तुम्हाला. Thank you.
आणि एक सांगू शकतो की यावेळेस म्हणजे मारुतीचं ओझं काहीच नव्हतं, माझ्या खांद्यावर काहीच नव्हतं.
हां.
ते खूप आल्हाददायक आणि प्रेम असतं.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
Thank you, thank you.
खूपच.